राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक जिल्ह्यातील शेतीचे अतोनात नुकसान झाले आहे. तर भातकुली तालुक्यात अतिवृष्टीमुळे वाढत्या सोयाबीन पिकावर सलग फवारणी मारली जात आहे. वाढत्या तणावामुळे उभ्या पिकावर राऊंड अप फवारे टाकून पीक पाडण्यात येत आहे. दुसरीकडे नुकसान झालेल्या अतिवृष्टी यादीतून भातकुली तालुका वगळल्याने तालुक्यातील शेतकरी चांगलेच संताप व्यक्त करीत आहेत. अतिवृष्टीमुळे भातकुली तालुक्यातील शेतपिकांचे नुकसान झाले असताना यादीतून वगळण्यात का आले, असा थेट सवाल प्रशासनाला येथील शेतकरी करीत आहे. ज्या कर्मचारीने वरिष्ठ स्तरावर खोटा अहवाल सादर केला त्या कार्यालयाला कुलूप ठोकणार असा इशारा सुद्धा प्रशासनाला दिलाय.
यावर्षी सदृश अतिवृष्टीमुळे या तालुक्यातील शेतकऱ्यावर मोठं संकट निर्माण झालेलं आहे. त्यामुळे सोयाबीन पिकावर, उभ्या पिकावर आम्हाला राऊंडअप मारून पीक पाळण्यात येत आहे. कारण की अतिवृष्टीमुळे या तालुक्यातलं समस्त सर्व शेतकऱ्यांचं सोयाबीन खराब झालं आहे. त्याकरिता आम्ही तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय व पंचायत समिती इथे निवेदन दिले, आंदोलन केले. याची दखल शासनानं घेतली, परंतु या दखल घेतल्यानंतर या पंचनामे करासाठी जे संबंधित कर्मचारी अधिकारी इथे पाठवले होते त्यांनी या शेताचे पंचनामे केले, पूर्ण तालुक्यातले पंचनामे केले आणि त्यांनी तो अहवाल त्यांच्या वरिष्ठाकडे पाठवला. नेमका या कर्मचाऱ्यांनी असा कोणता अहवाल पाठवला की ज्यामुळे या राज्यात अतिवृष्टी नुकसान भरपाईतून हा भातकुली तालुका वगळण्यात आला आणि या वगळल्यामुळे या तालुक्यातील समस्त शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि या खोट्या अहवाल जो ज्या संबंधित कर्मचारी अधिकाऱ्यांना पाठवलेला आहे या कर्मचारी अधिकाऱ्यावर आम्ही फौजदारी गुन्हा दाखल करू आणि भविष्यात आता हे सोयाबीनचं संकट आल्यामुळे आम्ही सर्व शेतकरी हे जे संबंधित कर्मचारी अधिकारी आहे या कर्मचाऱ्यांचं अधिकाऱ्यांचं सरकारी दालन आम्ही बंद करू, कुलूप ठोका आंदोलन करू आणि मोठ्या प्रमाणात या तालुक्यात उद्रेक होईल असं आमची या शेतकऱ्यामार्फत या समस्त अधिकारी कर्मचाऱ्यांना आमचं आव्हान आहे आणि चेतावणी आहे.
मी गणेश इंगळे, शेतकरी आणि शेतमजूर. मी 8 दिवस झाले आहे तरी राऊंड अपचे फवारे सोयाबीनात मारत आहो. हा शेतकऱ्याचं भरमसाठ तण असल्यामुळे हा शेतकरी अजिबात ते सोयाबीन सोंगू शकत नाही. हा सोयाबीन सोंगता म्हणजे फवाराही मारता येत नाही. हा रोजचे आम्ही फक्त 10-12 टाक्या मारत आहोत.